मेडिकल कॉलेज संघर्ष समितीचा.
हिंगणघाटला मेडिकल कॉलेज मंजूर. हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयाला लागून मेडिकल कॉलेज. हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयाला लागून मेडिकल कॉलेज. आवाज दो, आवाज दो.
आमची रिक्वेस्ट अशी आहे की इथे जी आता महिला बसलेल्या आहे, ही वेळ आमच्यावर का आली? ही वेळ आमच्यावर यासाठी आली की आम्ही शासनाला वेळोवेळी सांगितलं की आमच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये जागा खाली आहे. सर्व प्रस्ताव दिला, त्याच्यानंतर आमचा प्रस्ताव पाठवलाच नाही. उलट इथे प्रायव्हेट जागेचा प्रस्ताव पाठवला आम्हाला. आम्ही जे 208 दिवस आंदोलन केलं ते फक्त हिंगणघाटच्या विकासासाठी केलं की हे कॉलेज हिंगणघाटमध्ये यावं आणि हिंगणघाटचा विकास व्हावा, सामान्य जनतेला न्याय मिळावा, बेरोजगार शैक्षणिकदृष्ट्या आरोग्यदृष्ट्या हिंगणघाट स्ट्रॉंग व्हावा, यासाठी आमचं हे आंदोलन होतं. पण आमच्या शासनाने, कलेक्टर साहेबांनी किंवा SDO madam, तहसील यांनी आमचा प्रस्ताव पडलाच नाही. यांनी उलट एका प्रायव्हेट कंपनीचा प्रस्ताव पडला, जंबल कन्स्ट्रक्शन म्हणतात. त्याच्यामुळे शेवटी आम्हाला नाईलाजाने आता आमच्या महिला समितीच्या ह्या आंदोलनात बसल्या आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की गावाचा विकास पाहिजे तर आम्हाला आमच्या सरकारी दवाखान्याच्या मागेच मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. आमच्याजवळ जागा आहे, आम्ही सगळे सातबारे दिले, सर्व प्रस्ताव त्याच्यात सगळे रेडी, डॉक्युमेंट रेडी आहे. पण आमच्या या गोष्टीचा म्हणजे कोणी विचारच करत नाही. का बरं असं नाही? आज आम्हाला ही वेळ का आली? काहीच गरज नव्हती वेळ यायची. जर ते प्रस्ताव आमचा गेला असता, मग सेंट्रलनी जर त्याला मान्यता दिली असती, तो नंतरचा विषय होता. पण तुम्ही प्रस्ताव पाठवा, तुम्ही कोणताच प्रस्ताव पाठवायला पडत नाही. आम्ही जो दिला त्या विषयावर विचार करत नाही आणि तुम्ही एका प्रायव्हेट जागाचा प्रस्ताव पाठवता. म्हणून आज आमच्या महिला इथे अन्नत्यागसाठी बसलेल्या आहे आणि ह्या तेव्हाच उठेल जेव्हा आम्हाला एक ठोस निर्णय होईल तर हिंगणघाटच्या सरकारी दवाखान्याच्या मागेच मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. जागा अवेलेबल आहे आमच्याजवळ, आम्ही जागा काढून देतो.
जर मागणी पूर्ण झाली नाही तर समोरचं पाऊल काय असणार?
थोडंसं हे राहील की जन आंदोलन पुन्हा गावात मोठं होईल, याच्यानंतर मोठं होईल आणि जे ज्यांनी याला रोखलेलं आहे किंवा ज्यांच्या मांडा रोखून ठेवलेलं आहे त्यांना याचा परिणाम भोगावा लागेल.
सत्तेधारी लोकांना सत्तेचा दुरुपयोग करून आमच्या हिंगणघाट शहरातल्या जनतेची दिशाभूल केलेली आहे. दिशाभूल अशी आहे का उपजिल्हा रुग्णालयाच्या पाठीमागे 43 एकर जागा असताना सुद्धा आणि त्यांनी खाजगी जागेचा प्रस्ताव पाठवला. आता खाजगी जागेचा प्रस्ताव कोणी पाठवलेला आहे? जे सत्तेतले विधायक आहे, विधायक साहेबांच्या बोलण्याने माननीय जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांनी सचिव प्रधान साहेबांना हा प्रस्ताव पाठवला की वेळा येथे मोजा खाजगी जागा मलक कंस्ट्रक्शन या जागेचा प्रस्ताव त्यांनी पाठवला की मेडिकल कॉलेज तिथं देण्यात यावं. पण त्या अगोदर जो सर्वे झालेले होते, त्या अगोदर सर्वे झाला जामच्या जागेचा झाला, कोल्लीच्या जागेचा झाला, वेळाला सुद्धा शासकीय जागा आहे त्या जागेचा सुद्धा सर्वे झालेला आहे. आणि त्याच्या अगोदर आमच्या हिंगणघाटच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या पाठीमागं आणखी तो सर्वात पहिला सर्वे झाला. म्हणजे सर्व गावातल्या जनतेचं मत असं आहे का जिथं हॉस्पिटल आहे तिथंच कॉलेज बनायला पाहिजे. आणि माननीय सत्ताधारी लोकांचं असं मत आहे का हॉस्पिटल इथं बनवायचं आणि 14 किलोमीटर दूर कॉलेज बनवायचं. म्हणजे हे आमच्या हिंगणघाट शहरातली जनतेची दिशाभूल नाही का? हा सत्तेधारीचा लोकांचा दुरुपयोग आहे, हा सत्तेचा दुरुपयोग आहे. हे तुम्ही आज अशी वाईट परिस्थिती आली आहे, खंत वाटते या गोष्टीची की आमच्या इथची सामान्य महिला आज बघा, सामान्य महिला उपोषणावर बसलेली आहे, अन्न त्याग आहे. आज त्यांनी कालपासून सकाळीपासून त्यांनी काहीच खाल्लेलं नाही आहे, चहा सुद्धा पिलेला नाही आहे, 2 घूट फक्त पाणी पिलेलं आहे आणि त्यांची तब्येत सुद्धा प्रकृती सुद्धा हलवलेली गेलेली आहे. तरी आमच्या सत्तेतल्या लोकांना, सत्तेतल्या नेत्यांना, माननीय विधायक साहेबांना याच्यावर काही वाटत नाही आहे. म्हणजे जनता मरत आहे तरी यांना जाग येत नाही आहे. म्हणजे बघा परिस्थिती कशी आलेली आहे. म्हणजे आम्ही कोणाला न्याय मागायचं? आम्ही शासनाला न्याय मागू का कोणाला न्याय मागू? आम्ही प्रशासनाला न्याय मागू, पण न्याय मागून आम्हाला न्याय मिळत नाही आहे. म्हणून आम्हाला या विषयावर रस्त्यावर उतरावं लागत आहे आणि अन्नत्याग आंदोलन करावं लागत आहे.
तुला जर मागणी पूर्ण झाली नाही तर आपल्या वतीने आणि संपूर्ण जनतेच्या वतीने काय समोरचं पाऊल असणार आहे?
आम्ही जे आमचं धरणे आंदोलन सुरू आहे, हे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे, हे आंदोलन आमचं मेडिकल समितीच्या माध्यमातून आहे आणि त्या समितीत आम्ही सर्व पक्षीय लोक आहोत. आमचे नेते राजूभाऊ टिमांडे आहे, पंढरीभाऊ कापसे आहे, आमचे सतीशभाऊ धोबे आहे, प्रवीणभाऊ उपास्य आहे, म्हणजे सर्व पक्षीय नेते आहे. महाविकास आघाडी हिची जनता, पत्रकार बंधू, सामान्य माणसं, समाजसेवक, महिला, माता भगिनी सर्व आम्ही एकत्रित मिळून आम्ही हे आंदोलन करत आहोत.
आपण सतत पुढाकार घेत आहे.
जर समजा उदाहरणामध्ये जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर या हिंगणघाट शहरात पळसात वाईट उमटणार आणि जे काही पळसात उमटणार त्याचं जबाबदार प्रशासन आणि शासन आणि इथचे विधायक आमदार साहेब राहणार.
आपण.